Shiv Sena पक्ष आणि पक्षाचं निवडणूक चिन्ह असलेला धनुष्यबाण कुणाचा या मुद्द्यावरती सर्वोच्च न्यायालयात आजपासून अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. 2022 साली एकसंध शिवसेनेतून फुटलेल्या Eknath Shinde यांचा पक्ष हाच खरा शिवसेना पक्ष असल्याच्या आणि त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. या प्रकरणाच्या सुनावणीकडे अवघ्या Maharashtra चं लक्ष लागलंय. गेल्या 3 वर्षांपासून प्रलंबित असलेलं हे प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांआधी निकाली लागणार का याविषयी Maharashtra तल्या जनतेच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. त्या अनुषंगानं दाखल करण्यात आलेल्या अंतरिम अर्जासोबत मूळ याचिकेवर आजपासून अंतिम सुनावणी होणार आहे. खंडपीठ दोन्ही बाजूकडील अंतिम युक्तिवाद ऐकून घेणार आहे आणि आवश्यकतेनुसार सलग सुनावणी घेतली जाणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत.